स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. धनलक्ष्मी कुंचम तुमच्या घरापर्यंत पूर्ण सेट सहित तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही कष्ट घ्यायचे नाही, फक्त खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा आहे, ताई ऑफर प्राइस काय आहे एवढंच बोलायचं आहे आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे पटापट पाठवल्या जातील. पटापट बुकिंग करायची आणि आपलं कुंचम पुढच्या दोन ते तीन दिवसात किंवा पुढच्या पाच ते सहा दिवसात तुमच्या डिलिव्हरी ॲड्रेसनुसार तुमच्या घरी मागून घ्यायचंय, कारण परत जर का दिवाळीत रेट वाढले तर मग सांगता येणार नाही. त्यामुळे आत्ताच ग्रॅब करा. इतकं सुंदर कुंचम कसं कोणी सोडू शकतं? मी तर सुरूच केली आहे बाबा सेवा. मिळणार काय काय आहे सांगणार आहे, पण कुंकुमार्चन करायचं आहे, देवीला प्रसादाचा नैवेद्य, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, उपवासाचे पदार्थ तुम्ही करणार आहात, मग त्यामुळे ह्या शंख प्लेटला तुम्ही कसं सोडू शकता? ही शंख प्लेट इतकी सुंदर आहे बघा, विष्णू स्वरूपातली शंख प्लेट आहे आणि त्याचबरोबर ह्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही हे ह्यामध्ये ठेवून कुंकुमार्चन करू शकता, तुम्ही सेवा करू शकता. श्रीयंत्र हे महालक्ष्मी आणि विष्णू भगवानांचं आसन मानलं गेलेलं आहे आणि त्याचमुळे तुम्हाला यामध्ये प्रसाद ठेवण्यासाठी ड्राय फ्रुट्स म्हणा काही म्हणा त्यासाठी वापरू शकता, श्रीयंत्राचा अभिषेक करण्यासाठी वापरू शकता. आणि श्रीयंत्र सुद्धा हे तीन बाय तीनचं श्रीयंत्र आहे, पितळी श्रीयंत्र आहे, हेही सुद्धा तुम्ही या दिवाळीसाठी तुम्ही आपल्याकडनं हे जे श्रीयंत्र आहे हे घेऊ शकता. त्यामुळे इतकं सुंदर श्रीयंत्र जे आहे हे अजिबात मिस करू नका, मी तुम्हाला असं सांगेल. आणि त्यानुसार हे श्रीयंत्र आजच्या आज मागवा. तीन बाय तीनचं हे श्रीयंत्र आहे, याच्यात चार बाय चारचं पण येतं, पंचधातूमध्ये दीड इंचाचं येतं आणि तीन इंचाचं पण येतं. त्यामुळे श्रीयंत्र सुद्धा आपल्याकडे खूप कमी प्राइसमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर गाय वासरू, आता वसुबारससाठी गाय वासरू आपल्या सर्वांना लागणार आहे, त्यामुळे जर्मन सिल्वरमध्ये ही छोटीशी गाय वासरू आपल्या देवघरात ठेवण्यासाठी तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर अशी गाय वासरू. आपल्याकडे दोन साईज आहे, ही एक साईज आहे आणि ही एक साईज आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या दोन साईज आहे ह्या तुम्हाला मिळतील. त्याच्यातल्या त्यात तुम्हाला मी सांगते की ही जी साईज आहे ही साईज खूप सुंदर आहे आपल्या देवघरात ठेवण्यासाठी आणि खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. हे सुद्धा तुम्ही कुंचम जवळ ठेवू शकता. त्याचबरोबर सगळ्यांच्या म्हणजे तुम्हाला सांगते, खूप ताईंनी मला विचारलं, ताई गजांत लक्ष्मी आहे का? तर हो, दोन इंचाच्या गजांत लक्ष्मी तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहे, त्या तुम्ही गजांत लक्ष्मी सुद्धा ऑर्डर करू शकता. म्हणजे बऱ्याच जणांना कुंचमच्या शेजारी असे गजांत लक्ष्मी ठेवण्यासाठी हवे होते आणि आपल्या कुंचमच्या बरोबरीला हे गजांत लक्ष्मी खूप सुंदर दिसतात, त्यामुळे खूप जणांना हे जे गजांत लक्ष्मी आहे हे हवे होते आणि त्याचमुळे हे सुंदर गजांत लक्ष्मीची जोडी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ही सुद्धा घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे, सगळ्या वस्तूंचे स्क्रीनशॉट्स घ्यायचे आणि मला व्हॉट्सअपला दिलेल्या व्हॉट्सअपला मला पाठवायचं आहे. तर किती आखीव रेखीव आहे तुम्ही बघू शकता, व्यवस्थित सुंदर असं आखीव रेखीव आहे. दोन इंचाचे आहे, तर चार इंचाचं कुंचम असल्यावर दोन इंचाचे गजांत लक्ष्मी अगदी बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता डोळे वगैरे एकदम आखीव रेखीव आहे, कुठेही काहीही प्रॉब्लेम नाही आणि व्यवस्थित असं सुंदर आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो. अशी अशी गजांत लक्ष्मीची जोडी तुम्हाला मिळू शकेल, नक्कीच मिळू शकणार आहे. त्याचबरोबर तुपाच्या वाती हव्या असतील, खूप कमी रेट्समध्ये ह्या तुपाच्या वाती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आता लागणार आहे नव पौर्णिमेला, कोजागिरी पौर्णिमेला. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या महिलांना दृष्टी, नजरदृष्टी खूप लागते, त्याचमुळे एव्हिल I bracelet, चांदीचं एव्हिल I bracelet जे तुम्ही माझ्या हातात बघू शकता हे मी कायम धारण करते. आणि त्याचबरोबर हे रुद्राक्षाचंही ब्रेसलेट मी स्टार्ट केलं आहे आत्ता, त्यामुळे हेही ब्रेसलेट आणि हेही ब्रेसलेट चांदीमध्ये आहे. तर आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी, कॉन्फिडन्स आणि त्याचबरोबर नकारात्मकता बाहेर घालवण्यासाठी एव्हिल आय आणि रुद्राक्ष, रुद्राक्षाचं ब्रेसलेट म्हणजे ज्यामध्ये आपल्याला संरक्षण मिळतं, कुठल्याही नकारात्मक गोष्टींपासून संरक्षण, कॉन्फिडन्स वाढतो, इच्छाशक्ती क्रिएट होते, त्यासाठी हे रुद्राक्षाचं ब्रेसलेट. अशा दोन गोष्टी मी आणलेल्या, म्हणजे माझ्या खूप दिवसापासून, तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल तर हे मी खूप दिवसापासून घातलेले आहे. आणि रुद्राक्षाचं आत्ता मला वाटतं दोन चार दिवस झाले घालायला सुरुवात केलेली आहे. तर हे एव्हिल I bracelet आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजून काही गोष्टी राहिल्या असतील तर मी नंतर तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण आपला सगळ्यात महत्त्वाचा लेटेस्ट प्रोडक्ट जो आहे ग-, धनलक्ष्मी कुंचम, की अगदी दोन हजार रुपयाच्या आत तुम्हाला पूर्ण सेट, म्हणजे सेट म्हणजे काय तर वस्त्र, ताटली, वस्त्र आणि पुस्तक तर फ्री गिफ्ट आहे, वस्त्र, ताटली, त्याचबरोबर पुस्तक, रत्न, बांगड्या तीन रंगाच्या अकरा अकरा बांगड्या, कवडी, गोमती चक्र, कमळगट्टा बी, गुंजा, पाच कॉइन्स, मोती शंख, सिल्वर गोल्डन प्लेटेड फुलं आणि लघु नारळ, नारळ आणि कुंचम. इतक्या सुंदर वस्तू इतक्या कमीमध्ये कुठेच मिळणार नाही आणि कुठेच भेटणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर हा पूर्ण सेट, म्हणजे बाहेर जायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही, घरी बसून फक्त वस्तू मागवायची आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून सेवा सुरू करायची, अशा पद्धतीचा आपल्याकडे सेट अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही लवकरच घ्या. पण हा, या सेटमध्ये तुम्हाला गजांत लक्ष्मी ॲड करता येईल, या सेटमध्ये तुम्हाला स्टँड ॲड करता येईल, तर या गोष्टीसुद्धा तुम्ही मागवू शकता. ठीक आहे, तर ह्या ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे. लवकरात लवकर दिलेल्या व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही मेसेज करायचा आहे आणि ऑफर प्राईस काय आहे ताई असा मेसेज करायचा आहे आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत वस्तू मागवण्यात, सॉरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात नक्कीच येईल. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.